Namaskar mandali, चला तर आज मस्त साबुदाणा वड्याची रेसिपी मी दाखवणार आहे. नवरात्र आहेत, नवरात्री स्पेशल साबुदाणा वडा मी कसा करायचा तो दाखवणार आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त कुरकुरीत खुसखुशीत खमंग साबुदाणा वडा मी केला आहे. तो कसा केला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे आता मी. हा वडा तुम्ही दह्याबरोबर किंवा तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी करून त्याच्यासोबत खाऊ शकता. त्याआधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या मनापासून शुभेच्छा. चला तर आता मस्त रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर आता मस्त साबुदाणा वड्यासाठी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मी भरपूर प्रमाणात भाजून घेतलेला आहे. इतर वेळेला भाजीलाही उपयोगी पडते शेंगदाण्याचं कूट. बिडाचा तवा मस्त तापवला आहे आणि त्यामध्ये मी भरपूर शेंगदाणे घातले. कधीही शेंगदाणे भाजताना बिडाच्या तव्यावर भाजायचे, मंद आचेवर गॅस ठेवून मस्त शेंगदाणे खरपूस भाजायचे. सतत परतत राहायचं, शेंगदाणे करपून नाही द्यायचे. मंद आचेवर जेवढे शेंगदाणे भाजाल तेवढे आतून मस्त भाजतात. तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूरमध्ये जे नवरात्रीचे नऊ दिवस उपवास धरतात त्या उपवासासाठी हे उपवासाचे पदार्थ अजिबात खात नाहीत. फक्त फळांवर उपवास असतो, ते पण दिवसातून एखादं फळ किंवा ताक, दही, दूध याच्यावर उपवास करतात. अजिबात साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे किंवा साबुदाण्याचे इतर पदार्थ अजिबात खात नाहीत. शेंगदाणे आपले भाजून झाले आहे. मी थंड होण्यासाठी बाजूला ताटामध्ये काढून ठेवले. रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता.
सकाळी.
साबुदाण्याचे वडे करायला घेतले. बघू शकता साबुदाणा मस्त मोकळा मऊ भिजलेला आहे. साबुदाणा छान भिजण्यासाठी त्याला आधी आपण भिजवताना पाणी ठेवायचं. पंधरा मिनिटं चांगलं साबुदाणा पाणी शोषून घेतं आणि मग त्याच्यानंतर सगळं पाणी काढून टाकायचं. पाणी सगळं काढायचं नाही, पाण्यात थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे रात्रभर साबुदाणा मस्त भिजतो आणि फुलतो. मग साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा अजिबात बिघडत नाही. साबुदाणा छान भिजला की साबुदाण्याची खिचडी ही मऊ मोकळी होते. साबुदाणा वडे हे छान होतात. शेंगदाणे थंड झाले आणि ताटातले शेंगदाणे मी मिक्सर जारमध्ये ओतले आहेत. जाडसर असं काढून घेतलं आधी भरड त्याची शेंगदाण्याची. शेंगदाणे दाताखाली खूप छान लागतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात वड्यामध्ये. आता मी साबुदाणे घातले आहेत आणि मग उकडलेले बटाटे चार पाच घातलेले आहेत त्यामध्ये आणि शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आता मी यामध्ये टाकत आहे. मी अंदाजे टाकलेले आहे, जेवढे तुमचे साबुदाणे तेवढे तुम्ही कूट टाकू शकता. एक मोठा चमचा भरून मी जिरा टाकलेला आहे, बारीक चिरलेली भरपूर मिरची टाकलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही मिरचीचा बारीक केलेला ठेचाही टाकू शकता. जी काही खूप तिखट नाही आहे त्यामुळे मी भरपूर मिरची टाकलेली आहे. एक चमचा मीठ टाकून सगळं मिक्स करून घेतलं. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्याप्रमाणे करा. उपवासाला जे पदार्थ चालतात ते पदार्थ तुम्ही घाला.
उपवासाला कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर इथे घातलेली नाहीये. पण इतर वेळेला नाश्त्यासाठी आपण जेव्हा बनवतो तेव्हा नक्की कोथिंबीर बारीक चिरलेली टाका, खूप छान फ्लेवर येतो साबुदाणा वड्याला. आता ह्या सगळ्याची मी मस्त गोळे करून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करा. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही मस्त हे जे असे वडे करून घ्या. जास्त जाड करू नका, असे पातळ पातळच मस्त छोटे छोटे वडे करून घ्या. ही साईज बरोबर आहे वड्यांची. प्रमाणात मी सगळे वडे करून घेत आहे. आज काही घरी कोणाचा उपवास नाही आहे, फक्त साबुदाणा वडा मी दाखवण्यासाठी रेसिपी आणि नाश्त्यासाठी खास केलेली आहे. घरी सर्वांना साबुदाणा वडा खूप आवडतो. मी तर लहानपणी ह्या वड्यासाठी आणि साबुदाणा खिचडीसाठी उपवास धरायची. साबुदाणा वडा मला खूप आवडतो, साबुदाणा खिचडीही खूप आवडते. मलाच का तुम्हा सर्वांनाही खूप आवडत असेल. या प्रमाणात मी सगळे वडे करून घेतलेले आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये असे एकसारखे सगळे वडे करून घ्यायचे. गॅसवर मी बिडाचा तवा ठेवला, त्यामध्ये तेल घातलं आणि तेल कडक तापवून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर मंद गॅसवर आपले सगळे वडे आपण तळून घ्यायचं आहे. एक एक करून मी सगळे वडे आता सोडून घेणार आहे तेलामध्ये. आधी तेल सगळं कडक तापवून घेतलेलं आहे आणि मग मंद आचेवर गॅस करून मग वडे मी त्यामध्ये सोडलेले आहेत. जेवढे मंद आचेवर तुम्ही वडे तळाल तेवढे आतून मस्त तळले जातात आणि जर मोठा गॅस ठेवून तुम्ही वडे तळलात तर मग ते वरून तळले जातात आणि आतून तसेच कच्चे राहतात. त्यामुळे मंद आचेवर गॅस ठेवायचा आणि वडे चांगले आलटून पलटून चांगले तळून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस खमंग वडे आपले तळून होतात. बघू शकता व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे करा तुम्ही. याप्रमाणे मी सगळे वडे तळून घेत आहे. ही वडे आपले तळून झालेले आहेत. मस्त गोल्डन कलर आला आहे वड्यांना. असे मस्त खरपूस वडे झाले की काढाय काढायचे बाजूला, अजिबात जास्त करपून द्यायचं नाही त्यांना. बघू शकता तुम्ही मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत वडे आपले तयार आहेत. आतून पोकळ पण मऊ आणि वरून मस्त कुरकुरीत खुसखुशीत हे वडे होतात. याचप्रमाणे मी सगळे वडे तळून घेत आहे. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, कोल्हापुरात तर म्हणजे इतर भागातलं मला माहीत नाही, पण कोल्हापुरातलं मला माहिती आहे की कोल्हापुरात जेव्हा उपवास करतात ना नवरात्राचे, त्या नवरात्र उपवासामध्ये नऊ दिवस तरी हे साबुदाण्याचे पदार्थ म्हणजे जे उपवासाला आपण जे खातो ते पदार्थ काहीच चालत नाही, फक्त फळांवरच उपवास करतात.
माझाही उपवास असतो, मीही लहानपणापासूनच उपवास धरते. मंडळी, खरं सांगायचं म्हणजे मीही फळांवरच उपवास करते, कारण काही ठिकाणी जास्त करून फळांवरच उपवास करतात नवरात्रीचे. तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापुरात सर्व महिला जास्त करून फळांवरच उपवास करतात. ज्याची त्याची श्रद्धा असते त्याप्रमाणे ते उपवास करतात. पण मंडळी, देव काय म्हणत नाही आपल्याला उपाशी राहायला, पण नऊ दिवस मात्र ते आनंदाचे असतात. उपवास कसा झाला तेही कळत नाही. उलट मी तर त्या दिवसाची आतुरताने वाट पाहत असते. नऊ दिवस कसे जातात तेही कळत नाही. अगदी घरात प्रसन्न वातावरण. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, अखंड ज्योत नऊ दिवस राहावी म्हणून आपली किती गडबड असते, किती धावपळ असते. दिवा विझवून चालत नाही, दिवा विझवू नये म्हणून ते जागरण. नऊ दिवसाचे नऊ साड्यांचे नऊ कलर, नऊ दिवस प्रत्येक देवीचे दर्शन. त्यामुळे कळूनच जात नाही, उपवासाचे भानही राहत नाही. न खाताही पोट भरलेलं असतं. नऊ दिवस कसे निघून जातात हे कळतही नाही.
अगदी सगळीकडे प्रसन्न वातावरण. चला तर मंडळी, आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. चला तर मंडळी, उपवासाचे साबुदाणा वडे आपले तयार आहे. पद्धतीने नक्की ट्राय करा, अजिबात तेलकट होत नाही. मंडळी, तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की एकदा साबुदाणा वडा करून पहा आणि नवरात्रीमध्ये तुमचे उपवास असतील आणि तुम्हाला उपवासाचे पदार्थ चालत असतील तर या पद्धतीने नक्की साबुदाणा वडा बनवा. खूप छान होतात वडे. तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता. चला तर मंडळी, मस्त खुसखुशीत कुरकुरीत खमंग आतून एकदम पोकळ मऊ साबुदाणा वडा आपला तयार आहे. उपवासाला दही चालतं, दह्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही उपवासाला शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी चालते, त्याच्यासोबतही खाऊ शकता. मंडळी, तुम्हाला साबुदाणा वडा किंवा ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला घटस्थापनेच्या मनापासून शुभेच्छा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. अशा छान छान नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.